केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
आपल्याला आपल्या घरी व दुकानात फर्निचर बनवायचे आहे का? तर किनवटमध्ये अनुभवी असलेले पांचाळ फर्निचर वर्कशी संपर्क साधा. यांच्याकडे TV panel, दुकानाचे फर्निचर, अलमारी, रॅक, किचनचे फर्निचर व डोअर फिटिंगचे कामे अगदी योग्य दरात केले जाईल. प्रोप्रेटर शुभम पांचाळ, 8805646627.
वाळू चोरी करून फरार झालेले चार ट्रॅक्टर जप्त. तहसीलदार मुगाजी काकडे यांनी केली होती कारवाई. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्यासह कर्मचाऱ्यांनी धाडसासह केले चार ट्रॅक्टर जप्त. माहूर तालुक्यातील पैनगंगा नदी पात्राला लागून असलेले मौजे धानोरा या ठिकाणी नदीपात्रातून ट्रॅक्टरद्वारे वाळू चोरी होत असल्याची खबर खबऱ्यामार्फत मिळाल्याने तहसीलदार मुगाजी काकडे यांनी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंतुल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई केली. वाळू तस्करांनी पाचही ट्रॅक्टर नदीपात्रातील 5 ते 6 फूट पाण्यातून विदर्भात पळून नेल्याची घटना दिनांक 15 रोजी दुपारी 2 वाजता घडली होती. या पाचपैकी चार ट्रॅक्टर पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी आणून जप्त करून गुन्हा दाखल केल्याने वाळू तस्कराचे धाबे दणाणले आहेत. परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.